हो दादा, काय घेऊन चालले तुम्ही हे?
हे 10 किलोचा देशी बोकड आहे. एकदम फ्रेश, आत्ता कापून आणलेला, फक्त राजमाता हॉटेलसाठी.
देशी बोकड?
आठवड्यात 4 वेळा आणून देतो, बुधवार, शुक्रवार, रविवार, शनिवार. तुम्हाला खायचा असेल एकदम फ्रेश देशी बोकडाचं मटण तर या राजमाता हॉटेलमध्ये लवकर या.
लोकेंदर आओ जल्दी. हां, हे बघा आपलं 10 किलो मटण आलं. आपण बोकड घेतो ना, त्याचं पूर्ण कटिंग करून आता हे आपल्याकडे आले बघा. हे बघा.
अरे बापरे, 10 किलो बोकडाचं मटण?
हा, 10 किलो. आम्ही हे सर्व बॉईल करतो आता बघा. हे बघा आपलं कसं कवळं मटण आहे, एकदम ना असं लुसलुशीत. हे बघा, गावी आमच्या गावी ना असं यात्रेमध्ये असं मटण असतं एकदम असं.
अरे वा.
एकदम.
मग काकी, आता याचं काय बनवणार तुम्ही?
सगळं हा. आता ह्याचं सुकं आपण रस्सा पण बनवायचा आणि सुकं गावरान मटण पण बनवायचं गावरान आमच्या मसाल्यामध्ये. हे बघा, आता आपले बोकडाचं मटण आले ना, आता आपण हे उकडून घेऊया. आपण हे उकडून घेतल्यानंतर मग त्याचं सुकं बनवायचं आणि रस्सा पण बनवायचा. ठीक आहे. हे बघा, आपण हे असं तेल ओतायचं याच्यामध्ये. सेम आपण कसं गावी जसं बनवतो ना तसंच आमची ही हे आहे, पद्धत आहे, हे पद्धत आहे बनवायची.
पद्धत आहे बनवायची.
हा, आता इथे हे खडे मसाले आहेत ना, हे पण मी त्याच्यामध्ये टाकते बघ. आम्ही शिजवताना आम्ही घरी पण टाकतो आणि आता इथे पण. आता हे जिरे, आता हे खडे मसाले आपले भाजलेले आहेत बघ, त्याच्यामध्ये आता मी हे कांदा टाकते. ठीक आहे. हा बघ, हा कांदा,
अरे वा.
कांदा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता बघ याच्यामध्ये ना हे कांदा परतले आपला, आता याच्यामध्ये हळद टाकूया आपण, टाकले. आणि हे करायला
हो हो, 4 ते 5 किलो मटण असेल पूर्ण हे.
हा हलवून ना आता हे झाकून ठेवायचं. आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया. आता हे असंच मन थोडंसं कमी गॅसवरती ना शिजून द्यायचं. आता हे तेलामध्ये आपलं चांगलं जरा फ्राय झालेलं आहे बघा. हा, हे गरम पाणी टाकायचं. हा, आता झाकण ठेवून द्या.
हो.
चला, आता याला शिजू द्या आराममध्ये. हे बघा, आता आपलं मटण शिजलेलं आहे. तो रस्सा बनवायचा आहे. मी तुम्हाला दाखवते कसा रस्सा बनवतात ते. ठीक आहे. हो.
हे आपलं तेल आलं का?
हा, हे तेल वतायचं अगोदर. आणि हा आपला राजमाताचा स्पेशल ग्रेव्ही आहे, ती पण त्याच्यामध्ये ॲड करते मी. चांगली भाजून घ्यायचं हे एकदम, त्याला तेल सुटेपर्यंत जरा भाजायचं. हा बाई, इथे पिवळा रस्सा पण बनवून तयार आहे आमचा बघ.
हो हो, अरे बापरे, काय मस्त दिसतोय जरा.
बघ, हा, ते आता अगोदरच बनवलाय तो. हा मटण आणि आता ह्याच्यामध्येच ना आपण हा आमचा जो घाटी मसाला आहे ना, इथे कसं हा घरी बनवतो.
हा, आपण घरी बनवतो.
बस ते सुटले त्याला असं.
हो, तेल सुटायला सुटतं.
आता मी ह्याच्यामध्ये हे आपण जे मटण बॉईल केलं ना त्याचा रस्सा आहे बघ, ते टाकणार आहे त्याच्यात.
हां हां हां, होऊ शकता.
हां,
भरपूर थिक रस्सा होता.
अजून थोडे उकळी यायला लागली ना बघ की तेल सुटते त्याला. घट्ट पण किती झाले बघ, आमच्या मसाल्यानेच होतं घट्ट, दुसरं काही घालायची गरज नाही त्यात. आता आपण ना मटण थाळीसाठी ना मटण गावरान बनवणार आहोत इथे.
हो हो.
हां, हे तेल, थोडी आले लसूणची पेस्ट घातली त्यात बघ, थोडीशी, कारण वाटणमध्ये आहे सगळं.
अच्छा, तेल. अच्छा, वाटण ऑलरेडी सगळं आहे आपलं.
हा आहे, तुला दाखवते ना बघ. कांदा खोबऱ्याचं वाटण थोडं.
वाटण.
हां,
अरे वा, ही क्वांटिटी किती क्वांटिटी?
ही आता 2 थाळीला जाईल, 2 थाळीसाठी.
अच्छा,
हे आपलं काळं वाटण, तुला गावरानला जरा काळं वाटण हां
अजून भारी वाटतं, गावरान आहे ना.
सेम आपल्या घरच्यासारखी चव याला लागणार. तेल सुटेपर्यंत थोडंसं.
अच्छा, मसाला चांगला भाजून घ्यायचा.
हां, चांगला भाजून घ्यायचा. आता हा आपला स्पेशल मसाला, घाटी मसाला जो, हां, जो राजमाताचा आहे ना आमचा तो, हां तो.
घाटी मसाला, अरे वा, स्पेशल का?
आता 2 लोकांसाठी बनवते ना आपण, तर 2 बस.
थोडी हळद पावडर.
थोडीशीच हळद पावडर, थोडं हे जिरा पावडर, थोडा हा गरम मसाला. लोकेंदर मटण लाव.
हो हो, मटन.
आता हे आपण सगळं मटण नाही बनवायचं, ह्याच्यामध्ये 2 थाळीचंच आपल्याला बनवायचं आहे, कारण हे एकदम एवढं बनवून नाही आम्ही ठेवत जास्त.
अच्छा अच्छा, जेवढं लागेल तेवढं आपण बनवणार.
हां, 2 थाळीचं, आता मी 2 थाळीचं बनवते ना, तर तेवढंच दाखवते.
अच्छा, दोन थाळीची ऑर्डर तुम्ही दोन थाळीचे बनवणार.
हां.
आपलं गरमागरम मटन आहे.
स्पेशल आमची राजमाताजी ग्रेव्ही आहे बघ ही.
हो हो, ही ग्रेव्ही.
ह्याने असे, हां, मटण का,
हो हो, मस्त रंग आलेला आहे.
हां हा बघ हे. बघ असं. आता याला थोडंसं शिजून देते, कारण हे शिजलेच आहे ऑलरेडी, फक्त जरा या मसाल्यामध्ये.
आता मसाल्यामध्ये चांगलं.
हां,
हो, मस्त कोथिंबीर वरून. अरे वा, मस्त गार्निशिंग झालेलं आहे.
आता एक 2 मिनटं ठेवायचे, मस्त हे होतं. नमक टाकूया आपण याला. गावरान मटण तयार. चला मग आता आपण ना गावरान मटणची थाळी लावूया. हे आता आपण ना मटण गावरानची थाळी लावूया, ठीक आहे. हे कांदा लिंबू, हे आपलं गुलाबजाम, ही सोलकढी, हे बॉईल केलेलं अंड, आपला मटणचा आळणी, हे आता जो रस्सा बनवला ना आपण गावरानमध्ये तो रस्सा मटणचा, गावरान मटण, ही चपाती आणि हा इंद्रायणी रास, त्याच्याबरोबर राईस. ही बघ आपली मटण गावरान थाली तयार. ही झाली आपली मटण गावरान थाली राजमाताची स्पेशल.
हो हो, मटन थाली, ते पण गावरान पद्धतीची.
हा हां वन.
अरे वा, चला मित्रांनो ट्राय करूया आपण. हो हो मित्रांनो, आपली गावरान मटन थाली तयार झालेली आहे. बघू शकता एकदम मस्त गरमागरम काकींनी बनवून दिलेलं आपल्याला सगळं बघू शकता. सोबत आपल्याला दिला इंद्रायणी राईस, चपाती, कांदा, लिंबू, गुलाबजामुन आहे, सोलकढी आहे, वा. आणि आपल्याकडे बॉईल एग आहेत आणि त्याला मस्त फ्राय पण केलेले आहेत. इथं आपलं मटन आळणी आहे आणि इथे बघू शकता मटणाचा रस्सा आहे आणि मटन तुम्ही बघू शकता वर दिसायला एक नंबर दिसतंय. याच्यावर मस्त लिंबू पिळूया. हो हो, आता इथं आपली चपाती घेऊ, मस्त गरमागरम चपाती आहे आणि इंद्रायणी राईस आहे बरं का. हो हो, मसाला झाला आहे वरच्यावर. मसाला एकच नंबर आहे मित्रांनो, आपला घाटी मसाला मी बनवला गेला आहे आणि खूप भारी. मित्रांनो मटण पण आहे ना मस्तपैकी बघा शिजलेलं आहे. बोनपासून आहे ना जे मांस आहे ना व्यवस्थित बाहेर निघत आहे सहजली. तुम्ही अंदाज लावू शकता मटण किती मस्त शिजलं असेल बघा, सहज बघा, सहज मटण बाहेर आलं बघा, बघा. नाद आहे मित्रांनो, नाद. तर नक्की तुम्ही कधी आलात सानपाडामध्ये किंवा कधी मुंबई पुणे जात असाल, आपल्या सानपाडा वाशी स्टेशनच्या बाजूलाच एकदम MG medical college and हॉस्पिटलच्या बाजूलाच आहे राजमाता फॅमिली रेस्टॉरंट. नक्की व्हिजिट करा, तुम्हाला नक्की आवडेल. चला मग आता मी पण एन्जॉय करतो, तुम्ही सुद्धा इकडे येऊन एन्जॉय करा.